नमस्कार, मी Vaishali Patade. आता आपल्याला ब्लाऊजवरची मापं कशी घ्यायची कटोरी ब्लाऊजची सांगणार आहे. आता हा ब्लाऊज आहे, तर हा ब्लाऊज आहे, ह्याला बटन आहे. बटन असलं की काय करायचं, काजाकडनं घ्यायचं आणि जर हुक असेल तर हुकाकडनं घ्यायचं. आता आपल्याला ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. तर सुरुवात पहिलं काजं ते काकेतील भाग, हा काकेतील भाग थोडंसं खेचायचं आणि मोजून घ्यायचं. हे बघा, हे असं. आता छाती आहे अकरा, छाती अकरा. त्याच्यानंतर काय करायचं, उलटा ब्लाऊज करायचा पाठीमागला भागाचा. हे बघा इथून, हे बघा असं. तर पूर्ण उंची आहे आपली, ही दिसते काय, साडे तेरा आहे. तर साडे तेरा अधिक एक. त्याच्यानंतर काय करायचं, मागील गळा लागलंच मोजून घ्यायचा. ब्लाऊज परत सरळ करायचा असा आणि गळा मोजून घ्यायचा शोल्डरपासून असा. तर हा बघा साडेआठ आलेला आहे गळा. हे बघा इथून इथं साडेआठ अधिक अर्धा इंच, कशासाठी की शिलाईसाठी. त्याच्यानंतर काय करायचं आहे, परत असा ब्लाऊज सरळ करायचा आणि पुढील भाग मोजायचा, पुढील भागाचा गळा. तर हे बघा पहिलं काजं किंवा पहिला हुक जिथं येईल तिथं आपलं गळ्याचं माप येते. हे बघा ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा, असं खेचायचा हे काही नाही, नाहीतर खेचला की मग शोल्डर उतरते. हे बघा इथून इथं, तर ब्लाऊजचा पुढील गळा सहा आहे. त्याच्यानंतर काय करायचं, कटोरी मोजून घ्यायची. तर काजाकडून हे बघा इकडं अशी सुरुवात आणि शेवट, जिथं जॉईंट आपला कटोरीचा आलेला आहे तिथं, हे बघा असं. तर बरोबर साडेपाच इंच कटोरी आहे. त्याच्यानंतर काय करायचं, मुंडा उंची मोजायची. ही बघा, तर मुंडा उंची मोजताना हे बघा, मुंडा उंची मोजताना काय करायचं, हे बघा इथून हे असं साडेपाच आहे बघा, मुंडा उंची साडेपाच. त्याच्यानंतर काय करायचं, शोल्डर मोजायचं, जिथं भाईचा जॉईंट आहे तिथं, हे बघा इथून इथं तीन आहे, शोल्डर तीन आहे म्हटल्यानंतर काय करायचं, त्यात अर्धा इंच शिलाईसाठी वाढवायचं. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला योगपट्टीचं एक एकदा माप कळत नाही, एक एकदा मोठी एक एकदा छोटी असं होत्या. त्यामुळे करताना काय करायचं, योगपट्टी जिथं जॉईंट आहे योगपट्टीचा तिथून हे अशी मोजून घ्यायची. तर योगपट्टी एका साईडला आहे साडेतीन इंच अधिक अर्धा शिलाईसाठी, आणि त्याच्या मुंड्याकडल्या भागाला म्हणजे कटोरीकडल्या भागाला साडेतीन इंच आणि मुंड्याकडल्या भागाला तीन इंच. मग साडेतीन असेल तर चार घ्यायची आणि सा तीन असेल तर साडेतीन इंच घ्यायची. कटोरीकडं अर्धा इंच वाढ घ्यायचं आणि मुंड्याकडं बी अर्धा इंच वाढ घ्यायचं. कटोरीकडं मोठा भाग आणि मुंड्याकडं छोटा भाग कटोरीचा येतोय. त्याच्यानंतर काय करूया, आता भाईचं सांगते तुम्हाला. हे बघा भाईचा जॉईंट इथं आहे, इथून ही भाई मोजून घ्यायची अशी. ही बघा तर पावणे सात इंच भाई आहे. तर आपण काय करायचं, एक इंच साधा ब्लाऊज असेल तर दुमट पट्टीसाठी घ्यायचं आणि पावणे सात आहे मग त्याच्यावरती माप टाकायचं सव्वा सात इंच, अर्धा इंच शिलाईसाठी वाढवायचं. त्याच्यानंतर काय करायचं, ब्लाऊज उलटा करायचा आणि पूर्ण दंड घेर मोजून घ्यायचं. हे बघा, तर ह्याचा दंड घेर पूर्ण आठ आहे, तर याला भरपूर माय आहे. तर आपण काय करतो, सा-, सात घेतला तरी पण चालतंय, कारण फिटिंग यांचं सव्वा पाच इंचाचं आहे, त्यामुळं सात इंच घेतला तरी पण दंडघेर चालतोय. त्याच्यानंतर काय करायचं, हा काकेतला भाग आहे, हा बघा, हा जेवढा आहे तेवढाच घ्यायचा भाईसाठी. तर हे बघा इथून इथं हे चार इंच आहे, तर काय करायचं, काकेतील भाग चार इंच घ्यायचा. त्याच्यानंतर काय करायचं, मुंड्याचा आकार हा बघा, हा व्यवस्थित मुंडा करून घ्यायचा. हे बघा आपल्याला भाई काढायची आहे, तर हे झालं भाईचं माप. हे बघा इथून इथं, तर हे बघा नऊ इंच आहे, तर तुम्ही काय करू शकताय, वाढवू शकताय, वाढवू शकताय तुम्ही इथं अर्धा इंच एक इंच वाढवू शकताय. आता छातीची घडी किती आहे, अकरा इंचाची आहे आपली, तर तुम्ही साडे दहा सुद्धा घेऊ शकताय मुंड्या घेर. जा.